नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OO academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत सरळसेवा भरती 2025 विविध पदाकरिता जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. यामध्ये जे आहे तारीख तुमची ऑनलाईन फॉर्म भरण्याची ज्या तारखा आहेत याविषयी आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जे बॅच स्टार्ट झालेली आहे अंगणवाडी सुपरवायझर सरळसेवा करिता फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे, कमी दिवस राहिलेले आहेत. ICDS व संगणक विषयासहित ही बॅच तुम्हाला उपलब्ध असणार आहे फक्त 888 रुपयामध्ये. याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. 8010457760 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण जी इन्फॉर्मेशन आहे बॅच संदर्भात देण्यात येणार आहे. ओके, या बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, आतापर्यंत जे क्लास झालेले आहेत तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये किंवा इथून पुढचे जे क्लास आहेत लाईव्ह स्वरूपामध्ये टेस्ट पाहायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, लेक्चर जे आहेत अनलिमिटेड वेळा तुम्हाला पाहता येणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध असणार आहे. त्यानंतर जे महत्वाचं आहे त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. कोणकोणत्या एक्झाम आहेत यामध्ये लेखा व कोषागार भरती, लेखा व कोषागार भरती 2025 विविध विभागामध्ये जागा निघालेल्या आहेत कनिष्ठ लेखापाल पदाकरिता. याकरिता तुम्हाला पुणे डिव्हिजन दिलेलं आहे. पुणे डिव्हिजनची जी डेट आहे लास्ट 30 जानेवारी पासून स्टार्ट होणार आहे फॉर्म तुमचा 30 जानेवारी ते 31 डिसेंबर 2025 या दरम्यान तुम्हाला एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे, फॉर्म भरता येणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचे. यामध्ये जे क्वालिफिकेशन दिलेलं आहे कोणत्याही विद्यापीठाचे तुम्हाला कोणत्याही विषयातील पदवी उत्तीर्ण असलेला उमेदवार फॉर्म भरू शकतो, ज्यांच्याकडे मराठी 30 किंवा इंग्लिश 40 पैकी कोणतंही सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा आहे महाराष्ट्र वीज निर्मितीमध्ये तंत्रज्ञ या पदाच्या जागा निघालेल्या आहेत. महाराष्ट्र वीज निर्मिती विभाग, वीज निर्मिती विभाग MSEB मध्ये तंत्रज्ञ विभागाच्या जागा निघालेल्या आहेत. तंत्रज्ञ ग्रुप सी चं पद आहे हे. याकरिता तुम्हाला 26 लास्ट डेट जे आहे 31 जानेवारी 2025. फॉर्म भरण्याच्या अजून जर कोणाचा फॉर्म भरायचा राहिला असेल त्यांनी लगेचच फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तिसरं जे पद आहे, भरती आहे MIDC भरती, जे वयाधिक ज्यांचं वय संपलेलं होतं परंतु त्यांना परत एक चान्स दिलेला आहे. वयाधिक भरती करिता 31 जानेवारी पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. ओके, 10 दिवसाचा कालावधी आहे. त्यानंतर पुढचा आपण बघूया ज्या दिलेल्या आहेत यामध्ये लेखा कोषागार विभाग, लेखा व कोषागार भरती 3 विभागाच्या तुम्हाला जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. यामध्ये अगोदर आपण पुणेचं बघितलेलं आहे, त्यानंतर नागपूर विभागाची फॉर्म भरण्याची लिंक सुरू झालेली आहे. डिस्क्रिप्शन आपल्या Telegram चॅनलला उपलब्ध करून दिलेली आहे. 10 जानेवारीपासून सुरू झालेला आहे. सर्वात पहिली नागपूर विभागाची आली होती. 10 जानेवारी ते 9 फेब्रुवारी या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर जे नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर ही नागपूर विभागात झालेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जे 8 जिल्हे येतात यांच्याकरिता कनिष्ठ लेखापाल पदाची जाहिरात आहे. 75 पदाची 18 जानेवारीपासून म्हणजे 2 दिवसापूर्वी फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर लास्ट डेट आहे 16 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. आता सांगितल्याप्रमाणे ज्या विविध विभागामध्ये विविध पदभरती निघालेली आहे. आता सध्या 5 ते 6 जाहिरातीचा प्रसिद्ध आहे. त्याचे फॉर्मची जी डेट आहे ती चालू आहे. लिंक तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे, तुम्ही सर्वांनी अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट आहेत, त्यानंतर तुमचा पेमेंट पेड झालेली आहे का नाही ते पण चेक करायचं आहे. त्यानंतर प्रिंट काढून ठेवायचे आहे, प्रिंट गरजेचे आहे. त्यावेळेस ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होणार आहे त्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला पेमेंट स्लिप आणि तुमचा जो फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट असणे गरजेचं आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये ज्या बॅच सुरू झालेली आहे यामध्ये स्वच्छता निरीक्षक बॅच असेल सॅनिटरी इन्स्पेक्टर पदाकरिता 2500 रुपयामध्ये तुम्हाला 6 मंथ व्हॅलिडिटी. त्यासोबतच नागपूर महानगरपालिकेमध्ये GNM पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 57 पदे आहेत, ज्यांचा कोर्स कंप्लीट आहे त्यांच्याकरिता तांत्रिक विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच उपलब्ध असणार आहे. 3000 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी आहे. याकरिता बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपल्याला तसेच व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.